दाखवताय का?
नाही, जाऊ द्या, चला ताई.
ताई, बोला.
काय झालं, तुम्ही थोड्या वेळाने म्हणताय का सुरू करा?
ताई, लाईव्ह सुरू आहे आता.
नाही नाही, बिलकुल नाही.
लाईव्ह, तुम्ही लाईव्ह आहात.
अक्षय, तुमचं काय म्हणणं आहे?
सुरू करा.
मटण.
आता लाईव्ह आहात.
होणार होणार पण कोणाचं चालणं शक्य.
ताई जरा सुरू करा.
आपल्याला सगळ्यांना पहिल्यांदा मी सगळ्यांचं स्वागत करते आणि ह्या ठिकाणी आजकाल राजकारणामध्ये जे सुरू झालं आहे त्याच्याबरोबर महिलांनी पण येऊन असे बेछूट आरोप करणं ह्याच्यासारखं दुःख दुसरं काहीही नसावं. मला असं वाटतं चित्रा वाघ ज्या परवा बोलल्या की युनियन बजेटने महाराष्ट्राला म्हणजे भरभरून दिलं, म्हणजे मला त्यांना त्यांच्या ज्ञानात खरं तर भर टाकायला पाहिजे की युनियन बजेटने महाराष्ट्राला म्हणजे महाराष्ट्रामध्ये मुंबई ही आर्थिक राजधानी आहे आणि चाळीस टक्के महसूल हा केंद्राला महाराष्ट्राकडून मुंबईकडून जातो, परंतु महाराष्ट्राच्या बाबतीत पूर्ण निराशा आलेली आहे हे तरी त्यांनी प्रामाणिकपणे कबूल करायला पाहिजे होतं, पण त्यांनी ते कबूल केलेलं नाहीये. आणि मुंबईसारख्या मोक्याच्या जमिनी धारावी आहे, आमच्या पार्ल्यातली एअर इंडियाची एवढी मोठी कॉलनी आहे ती सगळी जमीन आहे, वरळी डेअरीची जमीन आहे, हे अदानी, अंबानी, लोढा अशा लोकांना हे सगळे घशात घालण्याचं सगळं सुरू आहे आणि ह्याच्याबद्दल मात्र चित्रा वाघ काहीही बोलत नाहीत. आणि मुंबईतले आणि राज्यातले जे उद्योगधंदे आहेत ते सगळे गुजरातला गेलेले आहेत, आमच्या इथला रोजगार कमी झालेला आहे, तरी सुद्धा त्या वावा करतायत. म्हणजे त्यांच्या ज्ञानाची मला खरं तर कीव करावीशी वाटते की त्यांनी स्पष्टपणे खरं बोललं पाहिजे की महाराष्ट्राला काहीही मिळालेलं नाहीये, पण ते तसं बोलत नाहीयेत. आणि नंतर दुसरं एक म्हणजे आम्ही सगळेजण फेक नेरेटिव्ह सेट करतो असा आरोप त्यांनी आमच्यावरती जो केलेला आहे. आणि सगळ्यात क्लायमॅक्स म्हणजे ज्या पवार साहेबांना पितृतुल्य आहेत असं म्हणणाऱ्या चित्राताई आता त्यांची तुलना कोणाशी करतात? शरद अली. म्हणजे त्यांना निदान मला असं वाटतं त्यांचं सगळं भान हरपलंय की काय कळत नाहीये. आणि त्या कोणा कोणाशी तुलना करतायत तर त्यांना माहिती आहे का की जे बर्डमॅन बर्डमॅन ऑफ इंडिया याचे जे सलीम अली होते हे पक्षांविषयी त्यांचं जे प्रेम होतं, त्यांचा जो त्यांची जी जिज्ञासा होती, त्यांचा जो अभ्यास होता, ते एक अभ्यासू व्यक्तिमत्व होतं आणि त्यांची चेष्टा करणं हे चित्रा वाघांनी निदान तिथे तरी स्वतःला आवर घालायला पाहिजे होता की शरद पवारांच्या नावापुढे शरद अली म्हणायचं आणि एक कार्टून काढायचं आणि त्या कार्टूनमध्ये कोण कोण आहेत तर त्याच्यात पिंजरे दाखवले आहेत आणि त्या पिंजऱ्यामध्ये सगळे विद्वान मंडळी, जे मंडळी दहा वर्षात पंधरा वर्षात मोदी सरकारला शरण गेलेले नाहीयेत, जे लोकांना लढायला शिकवतायत, जे लोकांना बोलायला शिकवतायत, जे लोकांना निर्भीडपणे घरं काय चाललेले ते दाखवतायत, अशा लोकांच्या बद्दल म्हणजे त्याच्यामध्ये विश्वंभर चौधरी असतील, नंतर मला असं वाटतं हे आहेत कोण, विश्वंभर चौधरी, नंतर निखिल वागळे आहेत, अनेक लोक आहेत. म्हणजे मला चित्रा त्यांना सांगायचंय की भारत जोडो यात्रेनंतर असंख्य लोक, म्हणजे जे सेवाभावी संस्था आहेत, ज्या संघटना आहेत, जे वैयक्तिक लोक आहेत, असे पाचशेच्या वर संघटना, त्याच्यामध्ये असीम सरोदे असतील, विश्वंभर चौधरी असतील, तुषार गांधी आहेत, उल्का महाजन आहेत, असे असे अनेक लोक जोडले गेलेले आहेत, असंख्य लोक. आणि त्यांनी सगळ्यांनी ठरवलेलं आहे की निदान या देशामध्ये जे काय अराजक माजलेलं आहे ते थांबवलं पाहिजे. आणि अशा लोकांची तुम्ही चेष्टा करता, तुम्ही कार्टून करता, तुम्ही पवार साहेबांना शरद अली म्हणता आणि त्यांच्या मागे तुम्ही पिंजऱ्यामध्ये हे पोपट दाखवत, तुमच्या ज्ञानाची कीव करावीशी वाटते हो. तुम्ही जरा राजकारणाचा अभ्यास करा, लोकांविषयी लोकांचं व्यक्तिमत्व काय ते जाणून घ्या, परंतु कोणाची अशा प्रकारे खिल्ली उडवणं, चेष्टा उडवणं हे निदान एक महिला म्हणून तुम्हाला शोभणारं नाहीये. तो तुम्हाला जर राजकारण करायचं असेल तर जरा चांगलं केलं पाहिजे. अनेक निर्भीड पत्रकार ज्यांनी शरणागती पत्र पत्करली नाहीये, ज्यांनी लढायचं ठरवलेलं आहे, अशा पत्रकारांच्या बद्दल अशा प्रकारे कार्टून करणं, ट्विट करणं हे तुम्हाला निश्चितच शोभणारं नाहीये. आणि आता भाजपामध्ये त्या गेल्या तेव्हा त्या वेगळ्या नेत्यांबरोबर होत्या आणि आता त्या कुठल्या नेत्यांबरोबर आहे. कालच्या परवाच्या मला एका प्रसिद्ध चॅनलवर त्यांनी जे काय विधान केलेलं आहे ते तर मला खूपच आश्चर्यकारक वाटतंय. म्हणजे त्या एक म्हणजे काही महिला ज्या आपण बघितल्या तर त्या महिला ज्या आहेत त्या लढणाऱ्या आहेत, लढाऊ महिला आहेत. म्हणजे अनेक महिलांच्या तुम्हाला मी नावं सांगते की त्या महिलांनी काम केलंय. सोनिया सोनिया गिल असेल, सुगंधी असेल किंवा आमच्या मेधाताई पाटकर असतील, अशा अनेक महिला लढाऊ आहेत. त्या महिलांनी राजकारणात समाजकारण करता करता त्या पुढे गेलेल्या आहेत. परंतु चित्राताईंसारख्या ज्या आहेत त्या सापशिडीवरती जसं एखादं दान पडलं की पटकन पुढे जायचं आणि आपण कोणीतरी मोठं व्हायचं, पदावर बसायचं आणि मग स्वतःला खूप मोठं समजायचं, असं चित्राताईंचं झालेलं आहे. त्यांनी ज्या काय सापशिड्यांमधून ज्यांना ज्यांना वापरलेलं आहे त्यांची सुद्धा नावं सांगता येतील. त्याच्यात मी स्वतः आहे विद्या चव्हाण, ज्याच्या माझ्याबरोबर त्या असायच्या. त्याच्यानंतर आमचे अध्यक्ष तेव्हा पिचड साहेब होते, पिचड साहेबांना म्हटलं आपण यांना मुंबईला अध्यक्ष करू त्यांना. त्याच्यानंतर जयंत पाटील जी आमचे पालकमंत्री होते त्यांच्याकडे मी तिची शिफारस केली. त्याच्यानंतर सुनील तटकरे जी आमचे अध्यक्ष होते. अशा सगळ्यांनी मदत केल्यानंतर ही मोठी झाली. शरद पवार असतील, सुप्रियाताई सुळे असतील, आणि आज त्यांच्याविषयीच वाटते. आणि प्रत्येक वेळीच त्यांनी जे काय सांगितलेलं आहे ते की मी परवा जी त्यांची हे बघितलं मी एका टीव्हीवरती चर्चा करताना, तर त्या देवेंद्रजी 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 इतक्यादा म्हणालेल्या आहेत आणि त्यांनी खोटे आरोप केलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय कुठले ॲडव्होकेट कोण बरं, चव्हाण ॲडव्होकेट, हा ॲडव्होकेट प्रवीण चव्हाण, हे मी म्हणत नाही, त्यांचं मी चॅनलवरती ऐकलं की हे चित्रा वाघ म्हणत नाही, हे देवेंद्रजी म्हणत नाही, हे ॲडव्होकेट प्रवीण चव्हाण म्हणतायत. ते काय म्हणतायत की मी शरद पवारां पवारांचा ऑपरेटिव्ह एजंट आहे. हे कोण म्हणतायत? ते वकील म्हणतायत, असं म्हणतायत. मला डीजीशी जोडून दिलंय, शरद त्रास द्यायचा, जज शरद पवारांच्या नावावर केलंय, पण ह्याचा अनुभव मी घेतेय ना. तुम्ही सांगताय की देवेंद्र फडणवीसजी असं करत नाहीत, तुम्ही सांगताय की चित्रा वाघ बोलत नाहीयेत, हे वकील करतायत. आणि कुठेही जे काय तुमची तुम्ही अगदी तुमचं व्यक्तिमत्व तुम्ही असं रंगवायचा प्रयत्न केलाय की आम्ही कोणाच्या मध्ये बोलत नाही, आम्ही फक्त देशव्यापी काय असेल, लोकांचं भलं काय आहे ते करायचं. तुम्ही काय लोकांचं भलं केलेलं आहे? मला त्यांना एक आठवण करून द्यायची आहे की त्यांचा ऑडिओ मी आता तुम्हाला ऐकवणार आहे, त्याच्यामध्ये त्या काय काय बोललेल्या आहेत. माझ्या मी हा अनुभव घेतेय रोज, म्हणजे आमचं सरकार होतं त्याच्यानंतर सगळं जे काय संपलेलं होतं आमच्या घरातलं मॅटर, त्याच्या ऑर्डर्स आल्या होत्या आमच्या बाजूने, परंतु त्याच्यामध्ये इंटरफिअरन्स करून यांनी कशा प्रकारे त्याला वेगळं वळण दिलं, कशा प्रकारे ट्युशन दिली, ते तुम्हाला मी आता ऐकवतेय दोन मिनिटांमध्ये. जरा त्याच्यावर आपण.
Welcome to M Z Music World.
Bluetooth mode. Connected.
त्या मनीषा चौधरींना फोन केलेला का? कारण माहीत नाही मला, आज त्यांची चर्चा झाली, त्या मला मला म्हणाल्या की अं,